नमस्कार मंडळी, मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारची पूजा कशी करायची आहे? तर आपल्याला सर्वात अगोदर जिथे पूजा करायची आहे ती जागा स्वच्छ करून तिथे आपल्याला चौरंग किंवा पाट टाकायचा आहे. त्याच्यावर लाल वस्त्र अंथरवा. नंतर दीपपूजन करून घ्या. नंतर तांदळाने अष्टदल कमल काढा. नंतर आपल्याला कलश स्थापन करायचा आहे. कलश स्थापन करण्यासाठी पाण्याने भरलेला तांब्या घ्यावा, त्यावर 5 विड्याची पानं लावावी. नंतर आपल्याला त्यावर नारळ ठेवून असा कलश स्थापन करायचा आहे. त्यानंतर गणपती बाप्पाचे पूजन, गणपती बाप्पाच्या मूर्तीवर आपल्याला अभिषेक करायचा आहे. नंतर त्यांना जोडविड्याच्या पानावर त्यांची स्थापना करायची आहे. त्यांची पंचोपचारे आपल्याला पूजन करून घ्यायचं आहे. हळद, कुंकू, अक्षदा, धूप, दीप, नैवेद्य दाखवून. त्यानंतर जर तुमच्याकडे लक्ष्मी मातेची मूर्ती असेल तर त्यांना अभिषेक करून त्यांचं पूजन करून घ्या. नसेल तर असा शिक्का असेल तर त्याचं केलं तरीही चालेल. त्यानंतर आपल्याला तुमच्याकडे जर श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्राचा आपल्याला अभिषेक करून त्यांचं देखील आपल्याला पूजन करून घ्यायचं आहे. श्रीयंत्रावर कुंकुमार्चन आपल्याला आवर्जून करायचं आहे. त्यानंतर लक्ष्मी मातेसाठी आपल्याला विडा ठेवायचा. विड्यामध्ये आपल्याला जोड विड्याच्या पानावर अक्षदा टाकून तिथे खारीक, वाटी, सुपारी, हळकुंड, बदाम, 1 रुपयाचं नाणं असा विडा ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य दाखवल्याच्या नंतर आपल्याला कहाणी वाचायची असते, महात्म्य वाचायचं आहे आणि नंतर आरती करायची आहे. अशी साधी सोपी पूजा आपल्याला करायची आहे.